नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण इथे कोबीपासून कोबीची भाजी किंवा कोबीचा पराठा बनवणार नाही आहोत, तर कोबीचा आपण एक वेगळाच पदार्थ बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा किलो कोबी घेतला आहे, चांगला स्वच्छ धुवून. आता हा किसणीने मी किसून घेते आहे. जरा जाडच अशी ही किसणी आपल्याला इथे वापरायची आहे. जर तुमच्याकडे किसणी अशा प्रकारची नसेल तर तुम्ही व्हेजिटेबल कटर असेल किंवा सुरीने सुद्धा बारीक बारीक कोबी हा असा बारीक करून घ्यायचा. आपण इथे कोबीपासून जो पदार्थ बनवणार आहोत त्यासाठी अशाच प्रकारे आपल्याला हा कोबी किसून घ्यायचा आहे. तर आपला कोबी हा किसून झाला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तर यामध्ये काही मसाले वापरायचे आहेत. तर त्यासाठी मी हिरव्या मिरच्या, आले आणि लसूण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आहे. पाणी न घालता आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बारीक करून झालं आहे. आता ह्या कोबीमध्ये आपल्याला हे टाकून घ्यायचं आहे. आता हा पदार्थ चटपटीत होण्यासाठी आपल्याला यामध्ये एक चमचा लाल तिखट, एक चमचा हळद पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि तसेच एक चमचा मी येथे ओवा हातावर क्रश करून यामध्ये घालून घेतला आहे. अजून यामध्ये आपण सफेद तीळ घालून घ्यायचे आहेत एक चमचा. सगळे मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये चण्याच्या डाळीचे पीठ घालायचे आहे. इथे मी दोन वाट्या चण्याचे पीठ घेतले आहे. हे पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे पीठ घातल्यानंतर आपल्याला सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मसाले वगैरे टाकले आहे ते छान असे यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मळत असताना आपल्याला इथे पाण्याचा अजिबातही वापर करावा लागला नाही आहे. कोबीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी वापरले नाही. थोडंसं यामध्ये तेल टाकून घ्यायचं, त्यामुळे हा पदार्थ छान असा कुरकुरीत होणार आहे. परत एकदा हे पीठ आपण छान असं मळून घेणार आहोत. आता याचा आपल्याला जसं आपण कोथिंबीरची वडी बनवतो की नाही त्या प्रकारची आपल्याला याची वडी बनवून घ्यायची आहे. वडी आपण जशी वाफवतो त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर एक चाळणी घेतली आहे, त्याला तेल लावून घेतलं आहे. आता याचे छोटे छोटे असे रोल तयार करून घ्यायचे आपल्याला. जसं आपण कोथिंबीर वडी बनवतो त्याच प्रकारची आपल्याला याची वडी बनवून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे असे रोल मी करून घेते आहे. आपण ही कोबीची वडी बनवतो आहे ती पाणी न घालता आपण बनवतो, त्यामुळे कसं आहे, अगदी प्रवासात जरी तुम्ही गेलात अगदी दोन दिवस ही वडी छान अशी कुरकुरीत राहते आणि खाण्यासाठी पण एकदम मजेदार अशी होते. कोबीची भाजी खाऊन मुलांना खूप कंटाळा येतो, मग अशाच प्रकारच्या जर तुम्ही वड्या कोबीच्या बनवून दिल्या त्यांना तर एकदम मज्जेने ते मुलं खातील. मुलंच काय, आपणही आवडीने खाऊ की. आणि अशाच प्रकारच्या जर वड्या तुम्ही टिफिनमध्ये दिल्या तर एकदम लंपास होऊन जातील.
तर हा कोबीच्या वडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जरा जरी तुम्हाला आवडला तर माझ्या ह्या व्हिडिओला, या रेसिपीला तुम्ही लाईक करा आणि कशी वाटली ही रेसिपी तुम्हाला तर कमेंट्स करून नक्की सांगा. तर आपल्या ह्या वडा आपण ह्या वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आहे आणि एक पंधरा मिनिटासाठी आपल्याला ह्या वड्या वाफवून घ्यायच्या आहेत. पंधरा मिनिटानंतर आपण पाहणार आहोत तर वडी छान अशी आपली वाफवली आहे. आता ही वडी अशीच तळायची नाही गरम गरम, तर अर्धा तासासाठी आपल्याला ही थंड करून घ्यायची आहे. तुम्हाला जर घाई असेल तर काय करायचं, दहा मिनिटासाठी फ्रीजमध्ये थंड करायला ठेवायची, म्हणजे पटकन थंड होते. आता ही वडी थंड झाली आहे. आता आपण ही कट करून घेणार आहोत सुरीच्या साहाय्याने. आता ही वडी आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायची आहे. तर सुरीला मी थोडंसं तेल लावलं आहे, त्यामुळे वडी कापताना ही चिकटणार नाही आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे बारीक बारीक कट करून घ्यायचे आहे. आणि हे कट करतानाच आपण काय केलं आहे तर गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवले आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मग मस्तपैकी यामध्ये तेलामध्ये एक एक आपण वडी सोडून घ्यायची. वडी तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, त्यामुळे आपली वडी ही छान मस्तपैकी खमंग कुरकुरीत होणार आहे. छान असे दोन्ही बाजूनी मस्तपैकी तळून घ्यायची लालसर होईपर्यंत. किती सोपी आहे की नाही ही कोबीची वडी बनवायला. अगदी कोबी खायचा कंटाळा आला तर अशा पद्धतीची तुम्ही कोबीची वडी पटकन बनवू शकता. मुलांना डब्याला काय द्यायचं हा जर प्रश्न पडला असेल तर पटकन ही कोबीची वडीसुद्धा तुम्ही बनवून आदल्या दिवशी ठेवू शकता फ्रीजमध्ये आणि दुसऱ्या दिवशी ही तळून त्यांना डब्यामध्ये देऊ शकता. छान अशी आपली खमंग कुरकुरीत अशी वडी तळून तयार झाली आहे. मस्तपैकी आपण ही प्लेटमध्ये सर्व करूया. ही कोबीची वडी तुम्ही गरम गरम अशीच खाऊ शकता किंवा हिरवी चटणी, सॉस याबरोबर सुद्धा छानच लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या.